भा आणि उसातला उ, भाऊ. लिहा बरं सगळ्यांनी. अहो आत्या, तुम्हाला भाऊ किती हे नाही लिहायचंय.
केलंय काम भारी, आता पुढची तयारी. विकासाचं निशाण, लाडकं धनुष्यबाण.
गेले काही दिवस आपण सातत्यानं सज्जाद नोमानी हे नाव ऐकत आहोत आणि हे जे कोणी सज्जाद नोमानी नावाचे गृहस्थ आहेत ते काही सफेद पोश पांढरपेशे धर्मगुरू या कॅटेगरीतले मला वाटत नाही. आपल्याकडे काही अपवाद वगळले तर सगळेच भगवा कफनीदारी हे काही आध्यात्मिक उन्नती साधलेले आणि जगाला विश्वशांतीचा संदेश देणारेच असतात असं नाही आहे. पण पलीकडच्या बाजूने येणारा प्रत्येक बाबा बुवा, बाबा बुवा नाही मुल्ला मौलवी हा नाराय तकबीर अल्लाहू अकबरची घोषणा देत कुठल्या ना कुठल्या प्रकारचा जिहाद करायलाच सरसावलेला असतो. सज्जाद नोमानीसुद्धा याच कॅटेगरीतला मुल्ला आहे आणि याचे परदेशस्थ बाप जे आहेत ना हे त्याला विदेशातून फंडिंग करतायत. कशासाठी? तर या देशात मागच्या बारा वर्षांपासून जे हिंदुत्ववादी पक्षाचं सरकार आहे त्या सरकारला उलथवण्यासाठी. गोध्रासारख्या घटना ज्या देशात घडून गेलेल्या आहेत तिथे सामान्य हिंदूंच्या मनातला या एका विशिष्ट जमातीवरचा विश्वास हा उडून भुर्र झालेला आहे कधीचाच. आज काही मतलबी आणि राजकीय हेतून प्रेरित हिंदू ज्यांना आपल्या धर्माबद्दल अजिबात आस्था नाही आहे, उलट या लसणीच्या कांड्यांची मतं मिळवून त्यांच्या गोट्या गोट्यात शिरलेले आणि लोण्याची वाटी हातात घेतलेले हे एक प्रकारचे लबाड लांडगेच जास्त वाटतात मला. हे लबाड लांडगे या त्या लांड्या विजारीतल्या विखारी सापांसोबत हा देशच जाळून राख करायला निघालेत. कधी काळी या देशातून म्हणे सोन्याचा धूर निघायचा, सोने की चिडिया करती ती बसेरा, पण आज काय स्थिती आहे याच देशाची? असो, ही दैन्यावस्था आणि त्या अवस्थेला जबाबदार हे या देशातले मुरदाड लोकच आहेत. याला झाका आणि त्याला काढा. पण मुरदाड हिंदू जे मागच्या शहात्तर वर्षांपासून सुप्तावस्थेत गबगार पडून राहिलेले आहेत त्यांनी कधी या मोगलांना हटकलं नाही, जे तेव्हा आले होते आक्रमक बनून आणि आताही म्हणजे मालक बनून आपल्याच डोक्यावर बसू पाहतात. ते तेव्हाही या देशाला लुटून गेले, पण आज जे उरलेत ते आज उरला सुरला देश दोन हजार चौदापासून जो मोदींच्या नेतृत्वाखाली स्थिती बदलण्यासाठी झगडतोय तो बर्बाद करायला टपलेले आहेत. दोन हजार एकोणीसला खऱ्या अर्थानं भारताला थोडंसं स्थैर्य लाभलं आणि पुढच्या कालखंडात तो विश्वगुरू बनण्याची स्वप्न पाहू लागला. भारताची हीच प्रगती ज्या इस्लामिक राष्ट्रांच्या डोळ्याआड येते त्यांच्या मोरक्यांनी भारताला संपवण्याचं जे षडयंत्र आखलंय त्या षडयंत्राचा भाग म्हणजे या देशातलं लोकतांत्रिक सरकार उलथवून टाकायचं. मोदींच्या जीवाला असणारे थ्रेट्स तर असंख्य आहेत, वारंवार घडलेले प्रसंग, पंजाबमधला तो त्या ब्रिजवरचा प्रसंग, हे आपल्या नजरेसमोर आहे सगळं. पण हे षडयंत्र जे आता दिसतंय मला ते मात्र भारीच आहे. डीप स्टेट डीप स्टेट असं आपण सतत ऐकतो, कानावर सतत येत असतं. पण ही ही झाली नावं, या ही लेबल झाले सगळे मित्रांनो. वाघ म्हटलं तरी खातो आणि वाघोबा म्हटलं तरी खातोच खातो, तसा हा प्रकार आहे. युरोप अमेरिकेत सक्रिय असणारी डीप स्टेट आणि त्यांच्या एकूणच त्यांची जी काही विचारसरणी, त्या विचारांशी फारकत घेतलेली किंवा घेतलेले त्यांच्या पाश्चात्य विचारधारेशी एक प्रकारचं वैर असलेले इस्लामिक राष्ट्रांच्या म्होरक्यांच्या ह्या ज्या संघटना आहेत, दहशतवादी संघटना, या अचानक हातात हात घालून डीप स्टेट आणि ह्या दहशतवादी संघटना इस्लामिक विचारांच्या, जे ज्यांचं कधीही जुळून येणं शक्य नव्हतं, त्या अचानक एकमेकांच्या हातात हात घालून एक होऊन भारताच्या मुळावर उठलेलं आपण पहिल्यांदाच अनुभवतोय. पूर्वी कसं होतं, अमेरिका, रशिया आणि उर्वरित युरोप इकडे जे काही चालायचं ते एक वेगळं शीतयुद्ध, एक वेगळं राजकारण, त्यात डीप स्टेटचा मोठा समावेश असायचा. पण हे इस्लामिक राष्ट्रांचं जे काही वेगळं दहशतवादी राजकारण जो होतं, त्यांचा त्यांचा कधी असा एकमेकांशी साट्यालोट्याचा संबंध आला नव्हता. पण आता हे भारताला संपवण्यासाठी दोन एकमेकांचे विरोधी विचारांचे, तसे बघायला गेलं तर शत्रूच, नाईन इलेवन नंतर ट्विन टॉवरवर जो हल्ला झाला त्यानंतर अमेरिका काय, अमेरिकेच्या आजूबाजूचे देश काय, युरोपमधली काही राष्ट्र काय, ही सगळीच या इस्लामिक दहशतवादी संघटनांच्या विरोधात एकवटली होती. पण आता हेच लोक म्हणजे अगदी लंडन घ्या, पॅरिस घ्या, जिथे आपण अनुभवतोय की या इस्लामिक शक्ती कशा वाढत आहेत, तिथे जे काही शरणार्थी म्हणून आलेले घुसखोर जे होते ते कसे आता त्यांच्या डोईजड होत आहेत. पण त्यांनाच मदत करत एक कुठलं तरी पूर्वेचं एक राष्ट्र आहे जे कुठेतरी प्रगती करत आहे, आशिया खंडात एक आशेचा किरण बनू पाहत आहे. कारण या भारत नावाच्या खंडप्राय देशाच्या वर खाली आजूबाजूला जी काही छोटी छोटी राष्ट्र आहेत, अगदी तो महाकाय चीनही घ्या, या सगळ्या देशांमध्ये आग लागलेली आहे. ही आग त्या त्या राष्ट्राला संपवण्याची शेवटची जी काही आहुती असते त्या आहुतीप्रमाणे त्या सगळ्या राष्ट्रांना जाळत निघालेली आहे. त्या तुलनेत भारत आज कुठेतरी तग धरून आहे, नुसताच तग धरून नाही तर तो प्रगती करतोय, हेच यांच्या डोळ्यावर येत आहे. आणि अशा या भारताला सुजलाम सुफलाम जो होता आधी आणि आजही आहे, त्याला नष्ट करण्यासाठी, त्याला कुठेतरी ठेच पोहोचवण्यासाठी, इथल्या हिंदूंना त्रास देण्यासाठी हे जे काही षडयंत्र रचलं जाते ते आपल्याला आता उघडपणे आपल्या डोळ्यांनी दिसायला लागलेलं आहे. लोकसभेला या षडयंत्रकाऱ्यांनी जोरदार प्रयत्न केले आणि मोदींचा विजयरथ चारसो पार जाण्यापासून रोखला. मोदींना किंबहुना भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणं म्हणजे या देशात लपून बसलेल्या राष्ट्रविरोधी शक्तींचा नायनाट ठरलेला होता आणि तो नायनाट कायदेशीररित्या होणार होता, पण त्यात खोडा घातला गेला. भले आज केंद्रात तेच सरकार आहे जे मागच्या दोन टर्म पूर्ण बहुमतांनी विराजमान होतं भारतीय जनता पक्षाचं, आज काठावर पास झालेलं आहे तेच, पण तेही सरकार या मंडळींना नको आहे. म्हणून भाजपशासित राज्यातली सरकारं देखील यांना संपवायची आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं राज्य म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रात जर युती सरकार पुन्हा सत्तेत आलं तर एक मोठा सेटबॅक या फुटीरतावादी चळवळीला बसणार आहे. तर हे ताडलेल्या या सज्जाद नोमानींनी कंबर कसून महाराष्ट्राच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यांनी नेमका कोणकोणत्या मुद्द्यांवर मुसलमानांच्या एकत्रित मतांचा वोट जिहाद आरंभला आहे हे तुमच्या लक्षात येण्यासाठी ही एक वीस वीस एकवीस मिनिटाची जी क्लिप आहे ती त्यांच्याच तोंडून ऐका, बघा काय डोक्यात प्रकाश पडतोय का.
कि ये कैसा वोट जिहाद है जिसके सिपह सालार हैं सिपह sharad pawar, जिसके अजीम सिपाहियों में हैं uddhav thackeray, राहुल गांधी, नानाजी पटोले। मैं उम्मीद करता हूँ, और अगर महाराष्ट्र में उनको शिकस्त हो गई तो इत्तलाआत के मुताबिक दिल्ली सरकार भी बहुत दिन तक नहीं ठहर पाएगी। तो हमारा निशाना सिर्फ महाराष्ट्र सरकार नहीं है, बल्कि मरकज़ी हुकूमत है और मुल्क का मुस्तकबिल है।
ऐकलं, महाराष्ट्र पडला तर दिल्ली जिंकणं सोपं जातं हे इतिहासाकडून हे कांडे शिकलेत, पण आम्हा मराठ्यांना हिंदूंना मात्र हे कळतच नाही. आमचा मराठा नेता याच सज्जाद भाईच्या गोठ्यात जाऊन बसतो, त्याच्या नादी लागतो. हे लोक संगनमतानं डाव टाकतात, दोनशे एकोणसत्तर जागांवर कसा वोट जिहाद करता येईल याची तजवीज करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गोष्टींसाठी लागणारा पैसा तब्बल सव्वाशे कोटी रुपये परदेशातून महाराष्ट्रात मागवले जातात. नाशिक आणि मालेगावमधल्या काही जिल्हा बँका आणि सहकारी बँकांमधल्या असंख्य खात्यांवर हे सव्वाशे कोटी रुपये जमा होतात एका दिवशी आणि दुसऱ्याच दिवशी ते तातडीनं त्या खात्यांमधून काढलेही जातात. हा एवढा पैसा आला कसा गेला कसा कुणाच्या बापाला कळत नाही. एवढा मोठा पैसा नक्कीच निवडणुकींच्या निकालांना प्रभावित करू शकतो. कुठे कुठे आणि कसा कसा हा पैसा आला आणि कसा कसा गेला हे एका वृत्तवाहिनीने त्याच्या बातमीतून स्पष्ट केलेलं आहे. बघा.
महाराष्ट्र से इस वक्त की ब्रेकिंग न्यूज आ रही है, जहां पर वोट जिहाद पर बड़ी खबर है। चौबीस लोकेशन पर ईडी की छापेमारी लगातार जारी।
ईडी की कई शहरों में छापेमारी लगातार जारी है। महाराष्ट्र और गुजरात में कई लोकेशंस पर छापेमारी की जा रही है। महाराष्ट्र चुनाव में विदेशी फंडिंग का आरोप लग रहा है।
तो करीब एक सौ पच्चीस करोड़ विदेशी फंडिंग का यह आरोप लग रहा है। ये बड़ी जानकारी और अलग अलग लोकेशंस पर महाराष्ट्र में, गुजरात में ये कार्रवाई चल रही है और एक सौ पच्चीस करोड़ विदेशी फंडिंग के आरोप इस मामले में सामने आ रहे हैं।
चौबीस लोकेशंस बताई जा रहे हैं जहां पर ईडी की छापेमारी चल रही है। महाराष्ट्र और गुजरात में ये छापेमारी हो रही है।
अश्विन पांडे इस खबर पर रिपोर्ट कर रहे हैं। अश्विन, विदेशी फंडिंग का जो आरोप लग रहा है उसमें एक सौ पच्चीस करोड़ विदेशी फंडिंग के आरोप में जो कार्रवाई इस वक्त चल रही है उसको लेकर क्या शुरुआती डिटेल्स मिल रही है, बताइए।
देखिए, आज सुबह से ही ईडी मालेगांव में छापेमारी करी। करीब चौबीस ऐसे ठिकाने हैं जहां पर छापेमारी हो रही है। मोहम्मद सिराज जो इस फंडिंग के पीछे एक बड़ा मास्टरमाइंड है, उसके ठिकाने पर ये छापेमारी शुरू हुई। साथ ही उससे जुड़े जो लोग हैं, जो इस पूरी फंडिंग को लेकर एक तरह से जिम्मेदार हैं, उन जगहों पर छापेमारी चल रही है। आपको बता दें कि बीजेपी नेता किरीट सोमैया ने यह आरोप लगाया था कि विदेशी फंडिंग जो है महाराष्ट्र चुनाव को प्रभावित करने के लिए कहीं ना कहीं की जा रही है और मालेगांव में बारह से तेरह किसानों, जो आम किसान है, गरीब किसान है, उनके नाम पर बाकायदा मोहम्मद सिराज ने अकाउंट ओपन करवाया नासिक मर्चेंट कोऑपरेटिव बैंक में और फिर उस अकाउंट में यूपी, बिहार, एमपी, झारखंड, छत्तीसगढ़, इन जगहों से कई अकाउंट से करीब एक सौ पच्चीस करोड़ रुपए ट्रांसफ़र किए गए। ईडी ये जांच कर रही है कि जो इन राज्यों के अकाउंट्स हैं उसमें फंडिंग कहां से आई है, वहां पर फंडिंग क्यों यहां पर डाइवर्ट की गई और फिर एक सौ इक्कीस करोड़ रुपए मालेगांव और उसके आसपास में ही कैश के रूप में विड्रॉ किए गए।
जी
जानकारी ये भी है कि करीब उनचास करोड़ रुपए मुंबई में हवाला के जरिए भेजे गए, जो कि चुनाव में इस्तेमाल।
बिल्कुल अश्विन, और इस छापेमारी में क्या कुछ निकलता है लौटेंगे आपके पास, बने रहिएगा आप हमारे साथ। बड़ी खबर लगातार इससे जुड़ी हुई आपको बता रहे हैं।
देशाच्याच नाही तर निशस्त्र आणि निरुपद्रवी हिंदू समाजाच्या दृष्टीनं अतिशय गंभीर अशी बाब आहे. गळ्याशी आले गळ्याशी, पण आम्ही मात्र अद्याप झोपलेलो आहोत. काही लोक उद्याच्या रविवारपासूनच्या पुढच्या तीन दिवसांची सहल कशी अरेंज करता येईल याचं नियोजन करतायत. वीस तारखेला मतदानाची सुट्टी आहे, मग तुम्ही मजा करायला जा लोणावळ्याला, जा गोव्याला, जा महाबळेश्वरला आणि बावीसला जे निकाल लागतील त्यानंतर कासेची लंगोटी सोडून जावं लागेल काशीला, एवढं लक्षात ठेवा. काशीत तरी आपल्याला जागा मिळेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. हा वोट जिहाद निव्वळ राईट विंगर्सकडून पसरवलेला नरेटिव्ह नाही आहे, तर शिकल्या सवरल्या हिंदूंनी गांभीर्यानं घेण्याचा विषय आहे. हे धोके देवकृपेनं कुठून तरी उघडकीस येतात, आपल्याला ते दिसतात, त्याचे संकेत मिळतात, पण त्यावर डोळसपणे सजगपणे आपण उलट कारवाई किंवा कार्यवाही करणं, जशास तसं रिॲक्ट होणं किती गरजेचं आहे हे आज नाही पण उद्या वेळ हातातून निघून गेल्यावर आपल्या लक्षात आलं तर उपयोग शून्य एवढं ध्यानात ठेवा.
वोट जिहादच्या या टांगत्या तलवारीला एकजुटीनं परतवून लावण्यासाठी आपला सदसद विवेक जागृत ठेवून लायक उमेदवारांना मतदान करा एवढंच सांगतोय. आणि तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.
लाडकी बहीण माझी, लाडका युवा, सगळ्यांपुढे आपुला शेतकरी हवा.
shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, shivsena जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.